आम्ही संदेश नाही तर थेट बातमी देऊ, महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात जे आहे तेच होईल, ठाकरे बंधू एकत्र येण्यावर उद्धव ठाकरेंचं वक्तव्य. अभिनेता आणि कंत्राटदार डिनो मोरियाच्या घरी ईडीचे छापे, मिठी नदी स्वच्छता घोटाळा प्रकरणी कारवाई. मनसे ठाकरे गटाच्या युतीच्या प्रक्रियेला सुरुवात, दोन भावांमध्ये प्रस्तावाची गरज नसते, ठाकरे बंधूंच्या युतीबाबत राऊतांचं वक्तव्य. लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा इतर विभागाचा निधी वळवला, सामाजिक न्याय विभागाचा चारशे दहा कोटींचा निधी वळवला. पंतप्रधान मोदींच्या हस्ते चिनाब पुलाचं उद्घाटन, शेहेचाळीस हजार कोटींच्या योजनांचं उद्घाटनही करणार. सर्वसामान्यांना मोठा दिलासा, आरबीआयकडून शून्य पूर्णांक पन्नास टक्क्यानं रेपो रेटमध्ये कपात, कर्जाच्या व्याजदरात कपात होणार. आणि आज तारखेनुसार शिवराज्याभिषेक सोहळा, किल्ले रायगडावर हजारो शिवभक्तांची गर्दी, किल्ले रायगडाला आकर्षक सजावट.